छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर स्वराज्याच्या राजकन्या भवानीबाई यांचे काय झाले हे अजूनही महाराष्ट्रातील जनतेला माहिती नाही. याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. भवानीबाई यांचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली शृंगारपूर पिलाजी राजेशिर्के यांच्या वाड्यात झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई आपल्या मातोश्री महाराणी येसुबाई आणि धाकटे बंधू शाहू महाराजांसोबत औरंगजेबाच्या कैदेत होत्या. भवानीबाई यांचा विवाह महाडिक कुटुंबात हरजीराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांचा पुत्र शंकराजी महाडिक यांच्याशी झाला. शंकराजी महाडिक यांनी जिंजीचा किल्ला स्वराज्यात राहावा म्हणून मोठे प्रयत्न केले होते. शाहू महाराजांनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद व महाडिकांना मोठी मान्यता दिली होती. भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबाजी हे दोन पुत्र होते. शंकराजींच्या मृत्यूनंतर भवानीबाई सती गेल्या होत्या. तारळे गावातील तारळे आणि काळगंगा या नद्यांच्या संगमावरती भवानीबाईंची समाधी आहे. भवानीबाई यांचा ऐतिहासिक वाडा अद्यापही पाटण तालुक्यात असलेल्या तारळे गावात आहे.